नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करून काही महत्त्वाच्या बातम्या सांगत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजे DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करून आज चंदगड येथे दौलत बचाव कृती समितीची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये जे ठळक मुद्दे ज्या तालुक्यातले या कृती समितीचे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्याकडून ते व्यक्त झालेले आहेत आणि ते मुद्दे थोडक्यात मी सांगत आहे की दौलत सहकारी साखर कारखाना जो अथर्वने 39 वर्षाच्या करारावर चालवण्यासाठी घेतला आहे आणि हा करार करत असताना सगळे जे काही थकीत देणे किंवा FRP वगैरे जे सर्वच काय जे आहे ते स्वीकारून तो कारखाना चालवण्यास घेतलेला आहे. मात्र सध्या FRP व्याजासकट ची मागणी जी आहे ती जोर धरू लागलेली आहे आणि FRP व्याजासकट देण्यात यावी याविषयी नुकताच मागच्या आठवड्यामध्ये जे साखर आयुक्त यांच्या माध्यमातून बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये तसे निर्देश देण्यात आले होते की FRP ही व्याजासकट दिली जावी. हा मुद्दा असताना यावर आता काही तालुक्यातील काही जे ऊस उत्पादक आहेत त्यांनी आम्हाला व्याजासकट नसेल तरी चालेल असे म्हटलेले आहे. त्यामुळे व्याजासकट आणि व्याजविरहित असे या दोन प्रश्नावर आता तालुक्यामध्ये एक चर्चा घडत आहे आणि या पार्श्वभूमीवर आणि दौलतच्या एकंदरीत आताच्या परिस्थितीवर विचारमंथन करण्याची वेळ आलेली आहे. आणि अशा असताना दौलत बचाव कृती समितीच्या माध्यमातून आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमधील जे ठराविक ज्येष्ठ प्रतिनिधी या दौलत बचाव कृती समितीमध्ये करत आहेत त्यांनी आपले भावना व्यक्त केल्या आहेत आणि त्या भावना आम्ही आजपासून क्रमशः देण्याचा प्रयत्न करत आहोत. आज पहिला आजच्या या दिवशी तालुक्याचे माजी आमदार राजेश पाटील साहेब यांनी आपलं मनोगत किंवा भावना व्यक्त केली आहे आणि त्यांनी ते नेमकी काय भावना व्यक्त केली आहे हे आपण पाहूया. चला तर.
4 दिवसापूर्वी चंदगड तहसीलदार कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीमध्ये दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्यांना 2010-11ची FRP देण्याच्या संदर्भात ज्यांनी तो कारखाना चालवायला घेतलेला आहे, अथर्व इंट्राट्रेड प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीनं ज्या तऱ्हेनं खुलासे बाहेर आलेले आहेत की सदर कारखाना बंद पाडण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी नाव न घेता माझ्यावर असेल किंवा दौलत बचाव कृती समितीवरती जे आरोप केलेले आहेत हे धंदांत खोटे आहेत. वास्तविक दौलतचा जो भाडेकरार झालेला आहे आणि त्या भाडेकरारामध्ये जी लायबिलिटीज अथर्व इंफ्राट्रेड प्रायव्हेट लिमिटेडने स्वीकारलेल्या आहेत त्यामध्ये SDFचं कर्ज असेल, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं कर्ज असेल, कामगारांची देणी, त्याचबरोबर शेतकऱ्यांची देणी, ह्या सर्व गोष्टी त्यामध्ये नमूद आहेत. आणि त्या करार 2019ला लागू झाल्यापासून बँकेचे जसे आपण हप्ते करून भरलेले आहेत त्याप्रमाणे ते सबसिक्वेंटली हे सुद्धा कर्ज त्यांनी भरणं क्रमप्राप्त होतं. त्यांनी हे न केल्यामुळं आज SDFनं शुगरकेन डेव्हलपमेंट फंडच्या माध्यमातून जे दौलतच्या विस्तारीकरणासाठी आणि मॉडिफिकेशनसाठी घेतलेलं कर्ज होतं ते 7 कोटी 25 लाख होतं. व्याजासह 2019ला ते 18 कोटी झालं होतं. ते त्याच वेळेला जर भरलं असतं तर आज जे त्या DRT कोर्टानं जो आदेश दिलेला आहे तो कारखाना विक्री करण्याच्या दृष्टिकोनातून जे काही प्रोसिजर केले त्याचं व्हॅल्युएशन करून घेतलेलं आहे. ह्याला सर्वश्री अथर्व इन्फ्राट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे मानसिंग खोराटे हे जबाबदार आहेत. पण आज ते ज्या तऱ्हेनं आव आणतायत की हे सगळं दौलत बचाव कृती समिती असेल, ह्या विभागाचे माजी आमदार जे गेली 6 वर्ष हा कारखाना बंद पाडवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा पाठपुरावा होत असेल, हे तुम्ही सर्व लोकांनी लक्षात घ्यावं. मी कधीही त्या कारखान्यावरती गेले 5 वर्ष आमदार असताना पायसुद्धा ठेवलेला नाही. मी तो कधीही कारखाना बंद पडावा ही माझी इच्छा नाही आहे. पण जे रास्त त्या करारामध्ये जे काय शेतकऱ्यांची देणी असतील, कामगारांची देणी असतील आणि जे काय शासकीय देणी त्यांनी स्वीकारलेली आहेत ती त्यांनी नियमित भरावी, ह्यासाठी मी माझा पत्रव्यवहार किंवा पाठपुरावा मी नक्कीच केलेला आहे आणि ते करणं एक लोकप्रतिनिधी या नात्याने हे माझं कर्तव्य होतं. त्यामुळं अशा तऱ्हेचे खोटं बोल आणि रेटून बोल म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आज चालू आहेत आणि त्यांना समर्थन देणारे जे काय महाभाग आहेत हे कशा तऱ्हेचे आणि प्रवृत्तीचे आहेत ह्याचा सुद्धा विचार सर्वसामान्य शेतकऱ्यांनी आणि सभासदांनी करावा अशा तऱ्हेची विनंती ह्या निमित्तानं करतोय. आणि आज ह्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतोय की ह्याचा संपूर्ण परिपूर्ण अभ्यास माझ्या माहितीप्रमाणे NS Patil sir असतील, तानाजी गडकरी साहेब असतील, किंबहुना आपले सुभाष देसाई असतील, या सर्व मंडळींनी केलेला आहे. त्यांच्याकडून जाऊन आपण माहिती घ्यावी, कुणाच्याही भूलथापांना बळी न पडता अशा तऱ्हेची विनंती ह्या निमित्तानं करतो.
व्हिडिओ न्यूज पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.